Welcome to Minerva Academy. आपण बघतोय सायन्सचे सहावीचे सगळे धडे. आपण सायन्सचे सहावी ते दहावीचा सगळा सिलेबस कव्हर करणार आहे. त्यामध्ये आपण सहावीचे धडे बघतोय, ज्यामध्ये आजचा धडा आहे धडा क्रमांक आठ, जो आहे आपली अस्थिसंस्था आणि त्वचा. आणि या चॅप्टरमध्ये आपल्याला काय काय बघायचं आहे, तर पहिलं आपल्याला बघायचं आहे की मानवी अस्थिसंस्था. अस्थि म्हणजे हाडं, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये कुठले कुठले हाडं आहेत आणि त्याचे दोन प्रकार आहेत. एक आहे अक्षीय सांगाडा आणि एक आहे उपांग सांगाडा, ते आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर पुढचा भाग आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे त्वचा. तर हे दोनच भाग आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. तर आपण सुरू करू यातला आता पहिला मानवी अस्थिसंस्था. आता मानवी अस्थिसंस्थेमध्ये अस्थि म्हणजे हाडं, त्यामुळे हाडांची संस्था. तर मानवी अस्थिसंस्थेचे दोन प्रकार आहेत, ज्याला आपण काय म्हणतो, पहिलं तर अक्षीय सांगाडा, ज्याला आपण काय म्हणतो ॲक्सियल स्केलेटन असं आपण त्याला म्हणतो, कारण हे ॲक्सिसच्या भोवती असतात. तर ॲक्सिस म्हणजे कुठला, तर जे आपल्या शरीरामधून जी उभी व्हर्टिकल लाईन जाते, जी उभी लाईन आहे, तर त्याला आपण त्यावरती असलेली हाडं म्हणजे आपली ॲक्सियल हाडं आहेत, त्याला आपण अक्षीय सांगाडा म्हणतो. म्हणजे अक्षावरती आहेत. आपण जसं अक्ष, एक्स अक्ष आणि वाय अक्ष असं करतो, त्यामध्ये हे जे आपले उभे आहेत ते म्हणजे अक्षीय सांगाडा. आणि आता दुसरा भाग येतो, तो दुसऱ्या भागाला आपण काय म्हणतो, तर दुसऱ्या भागाला म्हणतो की उपांग सांगाडा. आता अक्षीय सांगाडा असतं आणि दुसरं काय असतं, तर दुसरं आपण त्याला म्हणतो अपेंडिक्युलर किंवा त्याला उपांग सांगाडा असं म्हणतो. तर ते उपांग किंवा अपेंड, अपेंड म्हणजे काय, तर एखाद्या मुख्य भागाला जोडून येणं, त्यामुळे अपेंडिक्युलर किंवा उपअंग म्हणून उपांग सांगाडा असं. तर आता यातला पहिला बघू आपण अक्षीय सांगाडा. अक्षीय सांगाड्याचे तीन मुख्य भाग आहेत. त्यामध्ये पहिला आहे तो कवटी, दुसरा आहे तो आपल्या छातीचा पिंजरा आणि तिसरा आहे तो पाठीचा कणा. आता कवटी, कवटी म्हणजे आपल्या इथून वरचा भाग, जो आपल्या मानेच्या वरचा भाग आहे. तर आपल्या या भागामध्ये एकूण हाडं आहेत बावीस आणि त्यातले आठ हाडं हे डोक्यात आहेत, जे हालत हालचाल करू शकत नाहीत. तर ती आठ हाडं डोक्यात असतात आणि चौदा हाडं हे आपल्या चेहऱ्यामध्ये आहेत. तर असे मिळून एकूण बावीस हाडं आपल्या कवटीमध्ये आहेत. म्हणजे इथून पुढच्या वरच्या भागामध्ये आपल्या बावीस हाडं आहेत आणि आपल्या कानामध्ये प्रत्येकी तीन तीन हाडं आहेत. तर ते हाडं सोडून अजून हे बावीस हाडं आहेत. तर डोके आणि चेहरा असे मिळून चेह हाडा किती आहेत कवटीमध्ये बावीस, आणि त्यामध्ये जबडा सोडून इतर हाडांची हालचाल होत नाही. आता इथं कानांमध्ये पण प्रत्येकी तीन तीन हाडं आहेत, ती वेगळी आहेत, म्हणजे ती या बावीस मध्ये येणार नाहीये. तर एकूण जर समजा आपलं बघायचं गेलं तर याच्यावरची हाडांची संख्या आहे ती, मग ती होईल की बावीस आणि कानांची मिळून सहा, अशी टोटल मिळून अठ्ठावीस होतील. पण जर समजा आपण फक्त अक्षीय सांगाड्याचा विचार केला तर मग आपल्या कवटीमध्ये एकूण बावीस हाडं आहेत. आता त्यानंतर दुसरा भाग येतो अक्षीय सांगाड्याचा, तो म्हणजे छातीचा पिंजरा. आता छातीच्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला बारा हाडं एका डाव्या बाजूला आहेत आणि बारा हाडं उजव्या बाजूला आहेत आणि एक हाड उभं आहे. असे मिळून एकूण बारा आणि बारा चोवीस आणि एक उभं हाड असं मिळून पंचवीस हाडं आपल्या छातीच्या पिंजऱ्यामध्ये आहेत. आता त्या पंचवीस हाडांमध्ये एक जे हाड, आता ते जे उभं हाड आहे त्या उभ्या हाडाला एक नाव आहे आणि ते नाव आहे उरोस्थी. आता हे नाव लक्षात राहायला सोपं जाईल, कारण अस्थि म्हणजे हाड आणि ऊर म्हणजे छाती, त्यामुळं ऊर अस्थि असं मिळून उरोस्थी. आणि मग उरोस्थी म्हणजे जे छातीचं जे उभं हाड आहे त्याला आपण उरोस्थी म्हणतो. आणि हे नाव लक्षात राहायला सोपं जावं. याला इंग्लिश नाव काय आहे तर याला म्हणतात स्टर्नम. तर हे स्टर्नम किंवा उरोस्थी, उरोस्थी पण लक्षात राहायला सोपंच आहे. ऊर म्हणजे छाती, अस्थि, त्यामुळं ऊर अस्थि म्हणजे छातीचं जे उभं हाड आहे त्याला आपण उरोस्थी म्हणतो. आणि मग एकूण हाडं किती आहेत छातीची मध्ये तर बारा आणि बारा असे मिळून डाव्या बाजूला बारा, उजव्या बाजूला बारा असे छातीच्या पिंजऱ्याला चोवीस हाडं आहेत आणि एक हाड उभं, हे आहे पंचवीस हाडं. आणि ही हाडं मग पाठीमागून पाठीच्या कण्याला जुळलेली आहेत. आणि मग तोच आपला तिसरा भाग येतो. तर अक्षय सांगाड्यामध्ये तिसरा भाग काय आहे तर पाठीचा कणा. आता पाठीच्या कण्याला आपले जसे आपण साखळे वगैरे जोडलेले असते तसे आपले हाडं जोडलेली आहेत. आणि हे किती हाडं आहेत तर एकमेकांवर अशी तेहतीस हाडं आहेत. आणि ही हाडं मग कोलपासारखी उभी आहेत, एकमेकांच्या मध्ये अडकलेली आहेत. आणि ही आता लवचिक आहेत आणि एकावर एक आहेत. पण आता ही लवचिक म्हणजे साखळीसारखी लवचिक आहे. म्हणजे साखळी जर समजा आपण एकच घेतली आणि ती जर हलवली तर ती लवचिक नसते, पण एकमेकांमध्ये अडकवल्यानंतर ती आपल्याला साखळी हलवता येते. तसं आपला पाठीचा मणका आहे, त्यामुळे आपल्याला थोडंफार वाकता येतं. ते वाकता येण्याचं कारण हेच आहे की आपला पाठीचा कणा लवचिक असतो. आणि आता पाठीच्या कण्याचं मुख्य काम काय आहे तर चेतारज्जू, जे आपल्या नर्व्स आहेत जे आपल्या मेंदूपर्यंत संदेश वाहण्याचं काम करतात, त्याचं संरक्षण करणं हे पाठीच्या कण्याचं मुख्य काम आहे. तर आपला जो अक्षीय सांगाडा आहे त्यामध्ये हे तीन भाग येतात. कवटीमध्ये बावीस हाडं, ज्यामध्ये कानातली सहा हाडं येत नाहीत, कवटीमध्ये बावीस हाडं, छातीच्या पिंजऱ्यामध्ये बारा आणि बारा, दोन्ही बाजूला बारा असे मिळून चोवीस, आणि एक उभं हाड ज्याला आपण काय म्हणतो उरोस्थी किंवा स्टर्नम, तर हे पंचवीस हाडं, म्हणजे बावीस हाडं कवटीमध्ये, पंचवीस हाडं छातीच्या पिंजऱ्यामध्ये आणि पाठीच्या मणक्यामध्ये एकमेकांमध्ये अडकलेली असे तेहतीस हाडं हे आपले अक्षीय सांगाड्यामध्ये आहेत. आता धड्यात एक प्रश्न दिलाय की कवटी कोणत्या भागांचे संरक्षण करते? तर आता हाडांचं मुख्य काम काय आहे तर शरीराला एकतर आकार देणं आहे, शरीराला मजबूती देणं आहे आणि शिवाय काही आपल्या भागांचं संरक्षण करणं आहे. जसं की छातीच्या पिंजऱ्याचं काम काय तर आपल्या हृदयाचं आणि आपल्या जे आपले फुफ्फुस आहेत, लंग्स आहेत, त्याचं संरक्षण करणं. आता ते हाडांचं काम आहे. तसं आता कवटीच्या संरक्ष कवटीचं काम काय आहे तर कवटी कशाचं संरक्षण करते तर कवटी आपल्या मेंदूचं संरक्षण करते. आणि आपला मेंदू जर तसं बघायला गेलं तर जरा थोडासा नाजूक असतो, त्यामुळे कवटीचे हाडं जरा मजबूतच असतात. तर कवटी कोणत्या भागाचं संरक्षण करते तर कवटी करते आपल्या मेंदूचं संरक्षण. छातीचा पिंजरा कशाचं करतो तर ते करतो हृदयाचं किंवा आपल्या फुफ्फुसाचं किंवा लंग्स म्हणतो आपण त्याला, त्याचं संरक्षण करतो.
आता आपण बघितलं की अक्षीय सांगाडा, आता त्याच्यानंतर उपांग सांगाडा किंवा याला अपेंडिक्युलर असं म्हणतो. आता उपांग म्हणजे उप आणि अंग, म्हणजे आता हे उपांग तर काय झालं तर आपण मुख्य सोडून जे असतं त्याला उप म्हणतो, म्हणजे उपकप्तान किंवा उपकॅप्टन असं म्हणतो आपण. तर तो मेन असेल त्याला जे जोडून असेल त्याला आपण म्हणतो उप, त्यामुळे हे उप अंग सांगाडा आहे. आता हे आपले हात आणि पाय जे आहेत हे मग उपअंग आहेत, म्हणजे हे आपले जे उभी जी लाईन आहे की जे आपण काय म्हणतो अक्षीय सांगाडा, ह्याला सोडून जे हाडं आहेत म्हणजे आपल्या हाताची आणि पायाची हाडं, तर याला आपण म्हणतो उपांग सांगाडा. मग यामध्ये कोण येतं तर आपल्या हाताची हाडं येतात आणि पायाची हाडं येतात. आणि कानाचे सहा हाडांचं अजून वेगळं वर्गीकरण केलं जातं. तर हे आपलं झालं की अक्षीय सांगाडा, आपल्याला सहावीमध्ये एवढी माहिती आहे. कवटीमध्ये बावीस हाडं, आठ हाडं कवटीत आहेत आणि डोक्यात आहेत म्हणजे, आणि चौदा हाडं चेहऱ्यात आहेत. चेहऱ्यातला जबडा सोडला तर दुसऱ्या कुठल्याही हाडांची हालचाल होत नाही. त्याच्यानंतर पुढचा काय तर छातीचा पिंजरा आपल्या, त्यामध्ये पंचवीस हाडं आहेत, चोवीस हाडं छातीच्या बरगड्यांमध्ये आहेत आणि एक उभं हाड आहे. उभ्या हाडाला काय म्हणतो आपण? उरोस्थी, उर आणि अस्थी असं म्हणून उरोस्थी किंवा स्टर्नम. आणि त्याच्यानंतर पाठीचा मणका, पाठीच्या मणक्यामध्ये किती हाडं आहेत? तेहतीस हाडं आहेत. तर हे आपण अक्षीय सांगाडा बघितला. आणि त्याच्यानंतर उपांग सांगाडा. उपांग सांगाडाविषयी फक्त एवढीच माहिती आहे की हाताची आणि पायाची हाडं जी आहेत तर ती हाडं म्हणजे उपांग सांगाडा आहे. तर हे आपण बघितलं की अक्षीय सांगाडा आणि उपांग सांगाडा. आता त्याच्यानंतर पुढचा भाग आहे तो म्हणजे सांधे. आता सांधे काय असतं तर सांधे म्हणजे याला आपण जॉईंट्स म्हणतो, जॉईंट पेन जे असं आपण म्हणतो. तर जॉईंट पेन म्हणजे जिथं आपले दोन किंवा दोनपेक्षा जास्त हाडं जोडलेली असतात त्याला आपण म्हणतो जॉईंट किंवा सांधा. आता दोन किंवा दोनपेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात तेव्हा त्याला सांधा म्हणतो. आता यामध्ये दोन सांध्याचे प्रकार आहेत, त्याला आपण एक नाव म्हणतो, एक चल सांधा, अचल सांधा, मुव्हेबल आणि इमुव्हेबल, जे हालचाल करू शकतात आणि हालचाल करू शकत नाहीत असं. आता यामधले आपले चल सांधा म्हणजे जे हालचाल करू शकत नाहीत त्याचे प्रकार आहेत. जे हालचाल करत नाहीत त्याचे प्रकार असायचं काय कारण नाही. तर आता जे हालचाल करू शकतात त्याच्या हालचालींच्या प्रकारावरून त्या सांध्यांचे प्रकार आहेत. आणि मग ते हालचालीच्या प्रकारांवरून हे तीन प्रकार आहेत, ज्यामध्ये आता पहिला आहे बिजागिरीचा सांधा, दुसरा आहे उखळीचा सांधा आणि तिसरा आहे सरकता सांधा. आता हे काय आहे तर पहिले तर आता बिजागिरी. बिजागिरी म्हणजे कुठं असते? दरवाजाला जे लावतो आपण ते बिजागिरीला असतं, मग त्याचा सांधा आहे. म्हणजे आता दरवाजा कसा मो हलतो, जर आपण दरवाजा भिंतीला जोडलेला असेल तर तो ठराविक भागात असा हलवू शकतो. तसा आपला जो कुठला बॉडीचा भाग आपल्या शरीराचा जो असा दरवाजासारखा हलतो तिथं कुठला असतो बिजागिरीचा सांधा. तर आता आपला हा हात आहे, हा हात आपला असा दरवाजासारखाच हलतो, म्हणजे जर समजा ही भिंत असते तर हा हात म्हणजे आपला दरवाजासारखा हलतोय, म्हणून याला काय म्हणतो आपण, तर हा झाला आपला बिजागिरीचा सांधा. तर एकाच दिशेने एकशे ऐंशी कोनात जे हालचाल होऊ शकते तर ते असते बिजागिरीचा सांधा. जसं दरवाजा जसा हालचाल करू शकतो. तसंच आपला हात किंवा समजा कोप गुडघ्यातून आपला पाय तसाच हालचाल करू शकतो दरवाजासारखा, म्हणून त्याला तेच नाव आहे जे दरवाजाला आपण लावतो बिजागिरी, त्याच नावावरून आहे. एकशे ऐंशी कोनामध्ये हालचाल करू शकतो. तर हे बिजागिरीचा कोपर किंवा गुडघा, तर हाताचा कोपरा आहे किंवा पायाला गुडघा आहे, ते एकशे ऐंशी कोनात एका दिशेने हालचाल करू शकतात, पण उलटा जात नाही. म्हणजे आपला पाय आहे तो मागून असं फोल्ड होऊ शकतो किंवा हात आहे तो असं पुढून फोल्ड होऊ शकतो, पण असं तो याच्यापेक्षा सरळ केल्यानंतर तो अजून उलटा जाणार नाही. म्हणजे हे काय झालं तर एकशे ऐंशी कोनात हालचाल होते. तर ते बिजागिरीचा, बिजागिरीचं नाव जे आलेलं आहे ते त्यावरूनच आलेलं आहे की दरवाजाला जे लावतो त्यानुसारच हालचाल होते. तर हा बिजागिरीचा सांधा झाला. दुसरा आहे उखळीचा सांधा. आता उखळीचा सांधा म्हणजे काय, तर उखळ असते आणि उखळ उखळीचा सांधा म्हणजे त्याचं आपण जर बघायला गेलं तर समजा आता हा बॉल आणि सॉकेट जॉईंट असं म्हणतात, तर हे सॉकेट आहे आणि हा बॉल आहे, तर याच्यामध्ये हे अशी पकड असते आणि हे असे मूव्ह होऊ शकतात. आणि याचं उदाहरण काय आहे, आपला खांदा आहे. खांद्याचा जो जॉईंट आहे, आपल्या खांद्याचा जो सांधा आहे त्यामध्ये हा बॉल आणि सॉकेट असं आहे आणि त्यामध्ये हा बाहेर निघत नाही हे हाड, पण हे असं मूव्ह होऊ शकतं, असं हालचाल करू शकतं. आणि त्यामुळे आपला खांदा जो आहे तो हातासारखा, म्हणजे आपला कोपऱ्यातून जसा हात फक्त एकाच बाजूने फिरू शकतो त्यापेक्षा जास्त आपला खांदा फिरतो. आणि खांदा फिरायचं कारण काय, तर आपला जो सांधा आहे, जो जॉईंट आहे तो आहे बॉल आणि सॉकेट, म्हणजे सॉकेटमध्ये बसवलेला बॉल किंवा ज्याला आपण काय म्हणतो उखळीचा सांधा, तर ते दोन किंवा अधिक दिशांनी तीनशे साठ अंश कोनामध्ये त्याची हालचाल होऊ शकते. तर ते आपलं आहे उखळीचा सांधा. आणि जो तिसरा प्रकार आहे, तिसरा कुठला आहे तर सरकता सांधा. आता सरकता सांधा म्हणजे काय आहे, तर हे सांधा असण्यापेक्षा हे वेगळे वेगळे रचना आहे ज्यामध्ये एकमेकांवरती हाडं सरकतात आणि त्यामुळे आपल्याला जास्त हालचाल करायचे संधी मिळते. त्यामुळे आपलं मनगट जे आहे, आता मनगट हे आपलं बऱ्याच जास्त प्रकारे हलू शकतं, तर त्यामुळं जो मनगटीचा जो सांधा आहे, आपल्या हाताचा मनगट किंवा पायाचा घोट आहे, तर त्याचा जो सांधा आहे तर तो एकमेकांवरती ते घसरतात, एकमेकांवरती ते स्लाइड होतात, त्यामुळे त्याला आपण सरकता सांधा असं म्हणतो. तर हे तीन प्रकार आहेत. आता यामध्ये हे जे प्रकार आहेत चल सांध्याचे, हे त्यावरूनच आहेत की हालचाल कुठल्या प्रकारची होते. म्हणजे बिजागिरीची कशी होते तर दरवाजासारखी होते, म्हणजे आपल्या हाताचा कोपरा आहे. त्यानंतर जे पुढचं आहे उखळीचा सांधा, तर ते कशी होते तर ते बॉल आणि सॉकेटमध्ये, म्हणजे आपला खांदा आहे. आणि त्यानंतर सरकता सांधा हे कोण आहे, मनगट आहे. तर हे आपण बघितलं की चल सांध्यांचे हे तीन प्रकार आहेत. प्रकार कशावरून ठरलेले आहेत तर हालचाल कशी आणि किती होऊ शकते त्याच्यावरून हे प्रकार ठरलेले आहेत. आता आपल्याला या धड्यामध्ये दोन भाग बघायचे होते. एक पहिलं हाड बघायचं होतं आणि तो दुसरं त्वचा बघायची आहे. त्वचामध्ये काही खूप डिटेल्स नाही आहेत. तर आता एकतर एक चित्र आहे ज्यामध्ये हे आता त्वचा आहे आणि आपल्या त्वचेला पाच मुख्य स्तर आहेत. तर ह्यामध्ये हे पाच स्तरांची हे तीन नावं दिलेली आहेत. त्यामध्ये पहिलं तर आहे बाह्य त्वचा, दुसरं आहे त्वचा आणि तिसरं आहे अंतस्त्वचा.
तर हे फक्त याच्यावरून आहे का आता बाह्य त्वचा म्हणजे जे आपल्या बाहेर आहे. तर हे चित्र जे दाखवले आपल्याला, ही त्वचा जी दिसते आणि आपल्या त्वचेचा रंग जे आपण म्हणतो गोरा वगैरे वगैरे, तर ते फक्त एवढाच असतो, बाकी त्याचं काहीच महत्त्व नसतं. त्यानंतर हे आता शरीराचा केस दाखवलेला आहे, तर तो केस कुठून आहे तर तो त्वचेवरून आलेला आहे. तर हे आपलं त्वचाचं चित्र आहे, त्वचेची रचना आहे आणि यामध्ये आता पाच भाग आहेत. तर आता त्वचा हा शरीराचा महत्त्वाचा आणि मोठा अवयव आहे आणि हा खूप मोठा आहे आणि हा इलॅस्टिक सारखा फुगू शकतो. म्हणजे बऱ्याच वेळा आपण असं म्हटलं की जर अंतराळात जर समजा कोणी आपले अंतराळवीर असतील, ॲस्ट्रॉनॉट्स असतील, ते जर समजा त्या शिपच्या बाहेर पडले तर आता तिथं हवेचा दाब नाही आहे, एअर प्रेशर नाही आहे, मग तेव्हा आपल्याला एअर प्रेशरमुळं आपले शरीर हे एका आपल्या मर्यादित राहतं. जर समजा एअर प्रेशर नसेल तर आपण फुग्यासारखं फुगणार आहे. मग असं होईल का, तर ते फुटतील का? म्हणजे ॲस्ट्रॉनॉट जर समजा अंतराळात गेली आणि शिपच्या बाहेर पडले, समजा चुकून पडले, किंवा त्यांचं जे काही समजा त्यांचा जो सूट आहे जो, तर तो जर समजा खराब झाला तर मग ॲस्ट्रॉनॉट फुगतील फुग्यासारखे. मग ते फुटतील का? तर ते फुटणार नाहीत, कारण आपली त्वचा जी आहे ती खूप मोठी होऊ शकते, ती फुगू शकते, कारण ती इलॅस्टिक आहे, तर ते खूप मोठे असते त्यामुळं. दुसरं आहे की त्वचेवरती केस असतात आणि आता त्वचेवरती केस हे सगळ्यांच्याच असतात, मग ते फक्त पुरुषांचे असतील किंवा फक्त महिलांचे असतील असं काय नाही. आता जे महिलांचं जरा थोडंसं त्वचेवरती केस असेल तर जरा थोडंसं जास्त आपल्याकडं ते सोशल कॉन्स्ट्रक्ट आहे तो, म्हणजे स्त्रियांच्या हातावर पायावर केस नसावेत हे काय आपल्या समाजाने बनवलेला नियम आहे. म्हणजे आता तसं त्याला काही मग बघायला गेलं तर कुठलाही साय शास्त्रीय काय आधार वगैरे असायचा प्रश्नच नाही आहे. म्हणजे आता स्त्रियांचे केस मोठे असतात आणि पुरुष आपण केस छोटे ठेवतो, ते तरी कोणी ठरवले? तर तो पण एक समाजरचनेचाच भाग आहे, नाहीतर त्याला पण कुठलाही काहीही कुठलाही आधार नाही आहे. त्यामुळे केस हे सर्वांच्या शरीरावरती असतात, ते स्त्रियांच्या पण असतात पुरुषांच्या पण असतात, पण ते जरा थोडंसं आपल्या समाजरचनेमुळे झालेलं आहे, पण केस असतात. त्यानंतर हातांच्या आणि पायांच्या बोटांवरती नखं असतात आणि हे जरा नखांचं वेगळं आपल्या उत्क्रांतीमध्ये वेगळं महत्त्व आहे. मग ते आपले ते तेवढे आपले शार्प नाही जेवढे समजा इतर प्राण्यांचे आहेत. म्हणजे आता मांजराचे आपल्यापेक्षा खूप जास्त शार्प आहेत, आपले तेवढे शार्प नाहीत, पण तसं जसं काम असेल तसं आपलं उत्क्रांती झालेली आहे. पण त्वचेच्या मग काय भागावर केस असतात आणि हातांच्या आणि पायांच्या बोटांवरती नखे असतात. आणि आता तिसरी गोष्ट ही की त्वचेमुळं स्पर्शाची जाणीव होते. आता ही स्पर्शाची जाणीव कशी होते, तर जर समजा आपल्याला स्पर्श केला तर आपल्या तिथं मेंदूच्या संदेशवहनाचं काम होतं. त्यामुळं स्पर्श केला हे कशामुळं कळतं, मेंदूला कळतं. ते ते कशामुळं कळतं तर मेंदूची रचना असते आणि त्याला आपण मग काय म्हणतो, नर्व्स असं म्हणतो. तर हे फक्त स्पर्शच नाही, जर समजा अचानक थंड जरी लागलं तरी आपल्याला ते त्वचेलाच कळतं. तर त्यामुळं हे आपल्या त्वचेचंच काम आहे की स्पर्श किंवा समजा इतर जे काही बदल असेल, समजा थंड वाटलं अचानक किंवा समजा अचानक अंगावरती पाणी पडलं तरी थंडच वाटतं आपल्याला, त्यामुळं किंवा समजा गरम पाणी पडलं तर गरम वाटेल. मग हेच पण आपलं कशाने होतं, त्वचेनेच होतं.
त्यानंतर पुढचा भाग आहे तो म्हणजे घाम. आता घाम येण्याचं कारण काय असतं? तर घाम आपल्याला त्यासाठीच येतो की जेव्हा आपले शरीर हे खूप जास्त गरम होतं, तर आपल्या शरीराचं तापमान हे साधारण सदतीस अंश सेल्सिअस राहिलं पाहिजे असतं. जेव्हा आपले शरीर हे खूप गरम व्हायला लागतं तेव्हा आपलं शरीर हे आपल्याला थंड करण्यासाठी बाहेर पाणी सोडतोय, त्याला आपण घाम म्हणतो. त्यामुळे घाम हा नेहमी गरम होईल तेव्हाच येतो. म्हणजे थंडीत आपल्याला घाम येत नाही, कारण थंडीत ऑलरेडी आपले शरीर हे थंडच असतं. जेव्हा शरीर आपलं गरम होईल तेव्हा मग आपल्याला शरीर थंड करण्यासाठी पाणी शरीरातून सोडलं जातं आणि ते मग आपण घाम असं म्हणतो त्याला. तर घामाचं काम काय आहे? तर आपल्या शरीराला थंड करणे हे घामाचं काम आहे. त्यामुळे जेव्हा शरीर गरम होईल तेव्हा घाम येईल. म्हणजे आपण दोन परिस्थितीमध्ये गरम होऊ शकतो. एक तर तापमान जेव्हा खूप जास्त असेल तर तेव्हा आपल्याला शरीर गरम होईल, मग तेव्हा आपल्याला घाम येईल, किंवा जेव्हा आपण समजा काही व्यायाम वगैरे करू तर तेव्हा पण आपल्याला घाम येऊ शकतो. तर ते पण पुन्हा आपले शरीर गरम झालेलं असेल तरी ते आपल्याला थंडच करायचं असतं, त्यामुळे घाम येतो. तर घामाचं काम ते आहे आणि घाम पण आपल्या त्वचेला मग थंडच करतं. आणि त्याच्यानंतर आता पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याचं नाव आहे मेलॅनिन. आणि हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो महत्त्वाचा बऱ्याच कारणांमुळे आहे. पहिली गोष्ट की मेलॅनिनमुळे आपल्या त्वचेचा रंग बनतो, म्हणजे आपण गोरं सावळं वगैरे जे काय म्हणतो तर ते फक्त त्या मेलॅनिनमुळंच होतं आणि त्याचं काम हे फक्त त्वचेच्या वरची जी स्तर आहे फक्त तेवढंच काम आहे. आता हे मेलॅनिन आहे काय? तर मुळात असं झालेलं की जसं आपण आता हे सहावीच्या पुस्तकामध्ये एवढंच आहे की मेलॅनिनमुळं आपल्या त्वचेचा रंग बनतो. पण आता आपण जरा थोड्याशा डिटेल बघू की आपले जेव्हा उत्क्रांती होत होते, आपले जेव्हा एप सदृश्य प्राण्यापासून जेव्हा माणूस बनत होता तर माणूस तेव्हा सगळं काळाच होता, आफ्रिकेतच होता आणि सगळे सगळे जे माणसाचे पूर्वज आहेत ते काळेच होते. आणि ते काळे असण्याचं कारण म्हणजे सूर्यप्रकाश होता. आणि सूर्यप्रकाशामध्ये आपल्याला आपण हे बघितलं मागच्या चॅप्टरमध्ये की आपल्याला व्हिटॅमिन डी आहे आणि त्याचं आपल्याला काम असतं आणि ते सूर्यप्रकाश त्यासाठी लागतो. त्यामुळं जसा सूर्यप्रकाश असेल तसं आपलं त्वचेचा रंग बनतो व्हिटॅमिन डीच्या सिंथेसिससाठी, व्हिटॅमिन डीचा आपल्या शरीरासाठी जास्तीत जास्त उपयोग करून घेण्यासाठी. आणि त्यामुळं सूर्यप्रकाशानुसार मग आपल्या त्वचेचा रंग हा बनला होता. पण जशी जशी उत्क्रांती होत गेली आणि जसजसा माणूस इतर वेगळ्या वेगळ्या खंडांवरती बाहेर पडला आफ्रिकेत, तर तेव्हा मग सूर्यप्रकाश मिळणं कमी झालं आणि मग सूर्यप्रकाश मिळणं कमी झाल्यामुळं व्हिटॅमिन डीचं सिंथेसिस करणं हे अवघड व्हायला लागलं आणि मग त्यामुळं आपल्या उत्क्रांतीमध्ये हे बदल होत गेला हळूहळू की आपल्या त्वचेचा जो रंग आहे तो हळूहळू हा लाईट होत गेलेला आहे. म्हणजे मेलॅनिनचं निर्मा निर्मिती ही कमी होत गेलेली आहे आणि त्याचं फक्त तेवढंच काम आहे की जे आपलं व्हिटॅमिन डी साठीचं आवश्यक होतं ते सूर्यप्रकाश जसा जसं कमी पडत गेला तसं तसं व्हिटॅमिन डीचं सिंथेसिस अवघड होत गेलं आणि म्हणून आपल्या त्वचेचा रंग हा लाईट होत गेलेला आहे. आणि मग तोच आपण कमी कमी लाईट होत होता तर मग गोरा गोरा म्हणजे छान वगैरे असं, तर ते त्याला काही शास्त्रीयदृष्ट्या कुठला आधारच नसतो. मग आता समजा माणसामध्ये गोरं म्हणजे चांगलं वगैरे असं असेल तर मग आता प्राण्यांमध्ये एवढे कलर असतात की त्यांना तर कोणी म्हणत नाही आहे. तर त्यामुळं हे मेलॅनिनचं एवढंच काम आहे की आपलं व्हिटॅमिन डीच्या सिंथेसिससाठी त्वचेचा रंग बनवला जातो. आणि ते कशावर ठरेल तर ते आता दोन गोष्टींवरती ठरेल. पहिलं तर सूर्यप्रकाश आणि दुसरं आपले जेनेटिक्सवर ठरेल की आपले जे आपले पूर्वज आहेत त्याच्यानुसार ठरेल. पण हे व्हिटॅमिन डीच्या सिंथेसिससाठी आपल्या त्वचेचा रंग बनलेला आहे आणि तो सूर्यप्रकाशावरती बनलेला आहे. तर ते आपल्या उत्क्रांतीनुसार तसं झालेलं आहे. सूर्यप्रकाशाचाच फक्त परिणाम पडलेला आहे, दुसरा प्र-, जास्त काही त्याचा अर्थ नसतो. त्यामुळे हे गोरण काळं वगैरे असं काही नसतं आणि त्या क्रीम बीम वगैरे हे त्याचा तो स्कॅमच आहे तो तर, तर ते मेलॅनिनमुळे झालेलं आहे. तर हे आपण बघितलं की आता त्वचेचा रंग. तर आता हा झाला आपला धडा इथं संपला.